श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी gurupornima आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करावे. तसेच घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, पैसा हा स्थिर राहण्यासाठी आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ मिळण्यासाठी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे घरामध्ये देखील सुखशांती समृद्धी येईल, मुलांची, घराची, पतीची सर्वांगीण प्रगती होईल. तर आता आपण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. मग तुम्ही ज्या गुरूंना मानत असता त्या गुरूंची पूजा करावी. आपल्या आई-वडिलांची देखील तुम्ही पूजा करू शकता. तसेच तुम्ही ज्या पण गुरूंना मानतात, मग श्री स्वामी समर्थ महाराज असतील, श्री गुरुदेव दत्त महाराज असतील, तर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. स्वामी महाराजांना या दिवशी आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. तसेच अभिषेक झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामी महाराजांना या दिवशी आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. जसे आपल्यासाठी दिवाळी असते तेव्हा आपण नवीन वस्त्र खरेदी करत असतो, तसेच या दिवशी देखील तुम्ही स्वामी महाराजांना नवीन वस्त्र हे परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तसेच स्वामी महाराजांना या दिवशी हिना अत्तर लावायचा आहे, अष्टगंध चंदन देखील लावायचं आहे. स्वामी महाराजांच्या आवडतीचे तुम्ही बेसनाचे लाडू देखील बनवावे. तसेच सोनचाफ्याचं फूल मिळालं तर ते देखील अर्पण करावं. सोनचाफ्याचं फूल मिळालं नाही तर पिवळ्या रंगाचं फूल देखील अर्पण करू शकता. तुमची जी काही सेवा तुम्हाला या दिवशी करायचं आहे, मग स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं असेल, gurucharitraparayan करायचं असेल किंवा एकश्लोकी गुरुचरित्र पठण करायचं असेल, जी काही सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा तुम्ही या दिवशी अगोदर करून घ्यायची आहे आणि नंतरच मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रथम आपण देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी तुम्ही दिवसभर जरी शुद्ध तुपाचा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. सनातन धर्मात अनेक झाडे आणि वनस्पतींना पवित्र मानले गेले आहे. पिंपळ, तुळशी, केळी, आवळा, शमी यांसारखी झाडे आणि वनस्पती त्यांच्यात विशेष आहेत. असे मानले जाते की अशा पवित्र वृक्ष आणि वनस्पतींवर देवी देवता वास करतात. या झाडांची काळजी घेणे आणि त्यांची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. पुराणातही केळीच्या झाडाचे अत्यंत महत्त्व आहे. जगाचे पालनहर्ता भगवान विष्णू या वृक्षात वास करतात असे म्हणतात, ज्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. आपल्याला जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा ही करू शकता.
आपण जर केळीच्या झाडाची पूजा केली तर घरामध्ये सुखशांती आणि वैभवाची कमतरता कधीही येत नाही असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आले आहे. केळीच्या झाडाशिवाय गुरुवारचे व्रत कथा व पूजा पूर्ण मानली जात नाही. गुरुवारी उपवास करत असाल तर केळीच्या रूपाची पूजा तुम्ही जरूर करावी. याशिवाय सत्यनारायण व्रत कथा, लग्न, दिवाळी पूजेत मंडप बनवण्यासाठी केळीच्या झाडाचा वापर केला जातो. दक्षिण भारतात खास केळीच्या पानात जेवण दिले जाते. हा त्यांच्या संस्कृतीचा एक भाग आहे. केळीच्या झाडात प्रत्येक भाग हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वापरला जातो. त्याचा प्रत्येक भाग पवित्र आणि शुद्ध मानला जातो. म्हणूनच त्याची वनस्पती, फळे आणि पाने पूजा आणि धार्मिक विधींसाठी वापरली जातात. तर आता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. मग तुमच्या इथे जिथेही केळीचं वृक्ष असेल तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा एखाद्या मंदिराच्या परिसरामध्ये केळीचं झाड असेल तर तिथे गेलात तरी पण चालेल. आपण जाताना एक तांब्या भरून शुद्ध जल घेऊन जायचं आहे. तसेच त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे अशा प्रकारचं पाणी आपण केळीच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण पहिल्यांदा एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण जे काही तांब्यामध्ये शुद्ध जल तसेच दूध, चिमूटभर हळद टाकली होती ते पाणी आपल्याला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आपण जो दिवा प्रज्वलित केला होता त्या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. केळीच्या झाडाची जर आपण सेवा केली ना आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. केळीच्या झाडाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण स्वतःला देखील हळदी कुंकू हे लावावं. केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण थोडी आपल्या कपाळाला लावावी. तसेच आपल्या घरामध्ये लहान मुले, मोठे व्यक्ती सर्वांच्या कपाळाला आपण ही माती लावायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असे म्हणतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता केळीच्या झाडाजवळ आपली जी काही मनोकामना आहे, जी काही अगदी कठीणातली कठीण इच्छा आहे ती आपण केळीच्या झाडाला सांगायची आहे. मग घरामध्ये सतत आजारपण चालू असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, संतान प्राप्ती नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते आपण केळीच्या झाडाजवळ सांगायचं आहे. त्यानंतर आपण केळीच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. या प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि जप करत असतानाच आपण केळीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण केळीच्या झाडावरती डोकं ठेवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती परत एकदा तुम्ही केळीच्या झाडाजवळ सांगायची आहे.
तसेच तुम्हाला जर या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली देखील जाऊ शकता. औदुंबराच्या वृक्षाखाली गेल्यानंतर आपण औदुंबर वृक्षाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच तिथे देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. औदुंबर वृक्षाला आपण फूल अर्पण करायचं आहे. अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. आपण औदुंबराच्या खोडाला डोकं टेकवायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. कारण की औदुंबर वृक्षामध्ये श्री प्रभू दत्तांचा वास असतो, त्यामुळे आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. फक्त आपण पूजा मनोभावे करा. मनापासून इच्छा तुमची जी काही आहे ती अगदी तळमळीने सांगा की ही गोष्ट मला पाहिजेच आहे. बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. फक्त तुम्ही विश्वास हा तुटू देऊ नका. तसेच औदुंबर वृक्षाला आपण या दिवशी 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. प्रदक्षिणा घालताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. फक्त आपण हा मंत्र जप करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक विचार पाहिजे की मी हे केल्यावर माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. बघा, स्वामी महाराज तुम्हाला कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही.